Audio Jungle. Audio Jungle.
ॲडव्होकेट रोठेंनी डीसीएफ कार्यालयाला ठोकला ताला. प्रशासनाच्या गलथान कारभाराविरुद्ध आझाद हिंद आक्रमक. रोही रानडुक्कर मारण्याची परवानगी अठ्ठेचाळीस तासात न मिळाल्यास महाराष्ट्रातील प्रत्येक कार्यालयाला ताला ठोकण्यात येईल, असा इशारा आझाद हिंद शेतकरी संघटनेच्या वतीने यापूर्वी निवेदनातून देण्यात आला होता. मुंबई उच्च न्यायालयात जनहित याचिका क्रमांक वीस सहाशे पंच्याऐंशी सन दोन हजार सोळाच्या आदेशाचा विपर्यास करून स्थगितीचे कारण पुढे करत रोही व रानडुक्कर मारण्याची परवानगी देण्यास टाळाटाळ करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी, वन्य हिंस्र प्राण्यांकडून शेती पिकाची नुकसान भरपाई मिळावी, हिंस्र पशूंच्या हल्ल्यात मृत्युमुखी तथा जखमी शेतकरी शेतमजुरांना मोबदला मिळावा यासह विविध मागण्यांसाठी आझाद हिंद शेतकरी संघटनेच्या वतीने पाठपुरावा करण्यात येतोय. मुख्यमंत्री, वनमंत्री, प्रधान मुख्य सचिव, मुख्य वनपाल यांच्यासोबत बैठका घेऊन कायदेशीर अडचणी दूर केल्या. असे असतानाही अद्याप रोही रानडुक्कर मारण्याची परवानगी महाराष्ट्रातील उपवनसंरक्षक कार्यालयाकडून देण्यास टाळाटाळ करण्यात येत आहे. त्यामुळे काल तेवीस फेब्रुवारीला आझाद हिंद शेतकरी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे यांच्या नेतृत्वात संतप्त शेतकऱ्यांनी उपवनसंरक्षक कार्यालयाच्या मुख्य प्रवेशद्वाराला प्रतिकात्मक ताला ठोका आंदोलन करून शासन प्रशासनाचा निषेध व्यक्त केला. तर त्वरित मागण्यांची पूर्तता न झाल्यास महाराष्ट्रातील सर्व उपवनसंरक्षक कार्यालयांना आझाद हिंद शेतकरी संघटनेच्या वतीने ताला ठोका आंदोलन करण्याचा इशारा यावेळी ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे यांच्या वतीने करण्यात आला होता.
मुरदाड शासन प्रशासनाच्या विरोधात आज आझाद हिंद शेतकरी संघटनेच्या वतीने प्रतिकात्मक ताला ठोका आंदोलन बुलढाणा जिल्हा डीसीएफ कार्यालयाला केलेले आहे. शासन प्रशासनाने येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात दखल घेतली नाही, महाराष्ट्रातल्या प्रत्येक डीसीएफ कार्यालयाला ताला ठोको आंदोलन आझाद हिंदच्या माध्यमातून करण्यात येईल. त्वरित रोही रानडुक्कर मारण्याची परवानगी मिळाली पाहिजे. मोडलेल्या शेतकऱ्यांना उठून उभं करण्यासाठी शासनाने अध्यादेश त्वरित पारित करावे, डीसीएफ कार्यालयाने त्याचे इम्प्लिमेंटेशन करावं, अन्यथा या सर्वांवर गुन्हे दाखल करण्यासाठी आणि ताला ठोकण्यासाठी आझाद हिंद पुढाकार घेईल.